साढ़े पाँच सौ का है।
ही साडेपाचशेला. कोणती साईज आहे ही?
का लाकूड़ है, ये वाटर प्रूफ लकड़ा रहता है।
अच्छा, सातशे
इसके पिलरों पे साइडों में ये पैर भी इसके खुल जाएंगे, डिस्पेंडल कर
हेवी आहे, एका हाताने पण उचलता येत नाही एवढं हेवी.
का बना हुआ है, ये पूरा हैंडमेड बना हुआ रहता है। इसको एक एक पोर्ट तो तैयार करना है। ये पूरा शीशम का वुड है ये, ब्रास का नक्काशी किया हुआ है और ये पूरा फिफ्टीन हंड्रेड
पंधराशे रुपयाला. हे अडीचशे रुपये अगरबत्ती स्टँड,
पूरा वर्क।
सुंदर वर्क, साडे नऊशे रुपयाला आहे. मँगो वूडचा आहे का हे? कितीला? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लाकडाचे प्रोडक्ट बघणार बघायला मिळणार आहे. किचनचे बोला किंवा डेली वेअरचे बोला, चेअर पण यांच्याकडे सागवानमध्ये, सिसममध्ये आणि मँगो वूडमध्ये. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला कोपऱ्यात आहे ना दादांचा नंबर पण देणार आहे. त्यानंतर तुम्ही यांना कॉल करून यांना आहे ना ऑर्डर पण देऊ शकता. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा, अं, मी काय बोलतोय, आपल्याकडे कोणते कोणते प्रोडक्ट आहे, म्हणजे कोणत्या कोणत्या लाकडाचे आहे?
जी नमस्कार सर। अपने पास फ्लावर पॉट है, फ्लावर पॉट के प्रोडक्ट है, नीम बूट का लकड़ा रहता है, शीशम बूट का लकड़ा रहता है, मैंगो बूट का लकड़ा रहता है, सभी तरीके के लकड़े रहते हैं।
अच्छा, तर सग सगळ्यात पहिले आपण आता काय बघणार आहे
ये पॉट हैगा पूरा हैंडीक्राफ्ट का बना हुआ है, ये पूरा हैंडमेड बना हुआ रहता है। इसको एक एक पॉट तो तैयार करने में छः छः सात सात दिन चले जाते हैं। ये पूरा वर्क जितना भी हैगा ना, ये सब पूरा हाथ का वर्क है, ये पूरा का पूरा हैंड।
की कितीला आहे हा?
ये दो हज़ार आठ सौ का है सर।
दोन हजार आठशे रुपयाला आहे. कोणत्या लाकूड आहे तो?
ये नीम बूट का लकड़ा है सर, कभी कीड़ा नहीं लगेगा इसमें लाइफ टाइम तक।
अच्छा, नीम वूडचा लाकूड आहे,
और ये भी रहता है इसमें, ये पूरा पूरा नक्काशी रहती है, पूरा हैंडमेड, पूरा हैंडमेड रहता है ये।
हँडमेड आहे ना? हा कितीला आहे?
ये साढ़े तीन हज़ार का है।
साडेतीन हजार रुपयाला.
तो आठ आठ दस दस दिन चले जाते हैं एक एक पीस को तैयार करने में।
अच्छा, दहा दहा दिवस लागतात. त्याच्यामध्ये छोटी साईज कितीला आहे?
ये छोटा साइज ही ये अगर वो पूरा फुल वर्क है, ये ऐसा वर्क देखने को नहीं मिलता सर।
इंडोरमध्ये आपण ठेवू शकतो.
पूरा ये हैंडीक्राफ्ट का वर्क है, पूरा वर्क किया हुआ रहता है, पूरा हैंडमेड है सर।
सुंदर आहे हा, पूर्ण हँडमेड आहेत ना हे? छान बनवलंय. कितीला हा?
जीरो जीरो परसेंट भी मशीन का काम नहीं रहता है, पूरा जीरो परसेंट भी काम नहीं है, पूरा हैंडीक्राफ्ट का काम।
अच्छा, मशीनचा काहीच नाही काम. कितीला आहे हा?
ये थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड का।
अच्छा, पस्तीसशे रुपयाला आपण.
अपने पास छोटे वाले भी होंगे इसमें भी, ये पंद्रह सौ रुपये की रेंज के रहते हैं। इसमें हाँ पंद्रह सौ रुपये कर देंगे, इसमें ट्वेंटी परसेंट डिस्काउंट भी कर देंगे स्पेशल आपके माध्यम से।
अच्छा, स्टार्टिंग यामध्ये पंधराशे रुपये. अच्छा, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट पण आहे ना? आणि हे बघा, एक अशी काठी पण आहेत पकडायला. हे बघा, आजी आजोबांसाठी. कितीला ही?
साढ़े आठ सौ का डिस्पेंडल हो जाती है।
साडेआठशे रुपयाला. हा फो ओपन होते ना? आता इथं आपण काय बघणार आहे? ट्रे बघणार आहे.
ये है, ये पूरा शीशम का वुड है, ये ब्रास का नक्काशी किया हुआ है और ये पूरा वर्क किया हुआ है, पूरा हैंडमेड पूरा वर्क रहेगा, ये पूरा पूरा हैंडमेड वर्क रहता है।
सुंदर.
ये ये ट्रे पंद्रह सौ का है सर, सबसे बड़ा साइज है ये।
हे कितीला ट्रे आहे? पंधराशे रुपयाला आहे. अच्छा, सगळ्यात मोठी साईज आहे.
और अपने पास छोटे ट्रे भी होंगे, ये सेवन हंड्रेड का, पर ऐसा वर्क सेवन हंड्रेड में कहीं नहीं मिलेगा आपको। पूरा ये सब हैंडमेड है वर्क।
ही कोणत्या लाकडापासून बनवले ट्रे?
शीशम का लाकूड़ है ये सर, शीशम का लाकूड़ है।
अच्छा, हे सगळे सिसमच्या लाकडाचे आहेत काय? ही कितीला आहे?
ये थ्री फिफ्टी का है सर।
साडेतीनशे.
हाँ ये ये फोर हंड्रेड का है,
आणि ही वाली चारशे रुपये. आणि ही कितीला आहे?
सिक्स हंड्रेड
ही सहाशे रुपयाला. आणि ही बघा
वो फिफ्टीन हंड्रेड
पंधराशे रुपयाला. सुंदर आहे ही पण.
कश्मीरी वर्क है।
अच्छा, काश्मीरी वर्क आहे ना?
ही बघा, ही पण छान आहे. ही कितीला आहे?
पंद्रह सौ।
पंधराशे. आणि हे काय आहे दादा?
ये पिज़्ज़ा ट्रे पिज़्ज़ा रखना है जी।
अच्छा, पिझ्झा ट्रे आहेत. कितीला आहे?
ये सिक्स हंड्रेड का एक है।
सहाशे रुपयाला एक आहे. आणि हे?
ये प्लेट है, खाना खाने के लिए यूज़फुल है।
अच्छा, कितीला आहे?
ये सिक्स हंड्रेड है। ये भी
सहाशे रुपये. आणि ही वाली?
ये भी है, ये भी सिक्स हंड्रेड।
ही पण सहाशे रुपयाला. आणि या ट्रेचा सेट आहे का पूर्ण?
ये सेट है सर, बारह सौ रुपये का सेट है ये पूरा, तीन पीस है।
बाराशे रुपयाला किती आहे? तीन आहेत. कोणतं लाकूड आहे हा?
ये मैंगो वुड का है।
अच्छा, मँगो वूड. ही मोठी आहे ना त्यात? ती कितीला आहे?
बारह सौ के सिंगल।
बाराशेला सिंगल. आणि हे काय आहेत गोलवाल्या?
ये ट्रे है ये भी।
या पण ट्रेच आहे काय?
हाँ ये भी ट्रे।
हे कितीला आहेत?
ये फाइव फिफ्टी का एक है।
साडेपाचशेला एक. ही बघा, ही मोठी साईज आहे. मोठी साईज कितीला आहे दादा?
सेवन हंड्रेड का।
सातशे रुपयाला. आणि हे काय?
ये वो लाएंगे किचन में घड़ी वगैरह लगाने के लिए, बाइक का चाबी वगैरह लगा सकते हैं।
अच्छा, की होल्डर कितीला आहे हा?
सिक्स हंड्रेड।
सहाशे रुपये. हे टी कोस्टर आहेत ना?
ये टी कोस्टर है।
टी कोस्टर कितीला आहे ते?
ये सेवन फिफ्टी का रहता है। ये और ब्रास का नक्काशी किया हुआ रहता है। ये पूरा हैंडमेड बना हुआ रहता है, हैंडमेड
सुंदर. हे बघा, हे पण एक आहे टी कोस्टर,
रॉकिंग चेयर के साथ।
चेअर बरोबर आहे. कितीला आहे ही?
Seven fifty.
साडेसातशे. हे पण टी कोस्टरच आहे.
हाँ ये भी टी कोस्टर
हे कसे आहे? खोलून दाखव.
ये निकल जाता है
अरे वा, सुंदर आहे. कितीला आहे?
Five hundred.
पाचशे. आणि हे काय छोटे छोटे?
ये एस्ट्रे है, सिगरेट का एस्ट्रे Three fifty.
अच्छा, ॲस्ट्रे आहेत. कितीला ते? साडेतीनशे रुपये स्टार्टिंग आहेत. आणि हे काय ज्वेलरी बॉक्स छोटे आहेत का हे?
ये ज्वेलरी बॉक्स है। हाँ छोटा ज्वेलरी बॉक्स है ये।
अच्छा, कितीला आहे ते?
तो ये टू हंड्रेड का है।
दोनशे रुपये स्टार्टिंग. मोठी साईज पण आहे. इकडे बघा, हे पण ज्वेलरी बॉक्स आहेत.
ये भी ज्वेलरी बॉक्स है
हा, सुंदर आहे हा पण. हा कितीला आहे?
Three fifty.
साडेतीनशे. हे बघा, मुखवास ठेवायचा आहे ना हे?
हाँ
मुखवास ठेवायचा आहे.
दही सब कुछ।
कितीला आहे?
ये फोर फिफ्टी का है।
साडेचारशे. आणि इकडे काय मसाजचं आहे ना सगळं?
ये बॉडी मसाजर है सारा, पूरा एक्यूप्रेशर के लिए रहता है। ये सब कमर का दर्द वगैरह सब निकाल देता है।
कितीला आहे ते मसाजचं? काय प्राइस आहे स्टार्टिंग?
मसाजर वन फिफ्टी के, टू फिफ्टी के, थ्री फिफ्टी के, हंड्रेड के भी हैं सब।
अच्छा, दीडशे रुपये स्टार्टिंग आहे.
हाँ अलग अलग प्राइस के हैं।
आणि हे की होल्डर आहे तिकडे.
एक ही होल्डर
की होल्डरची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
की holder starting price one fifty से लेके फोर फिफ्टी तक है।
अच्छा, दीडशेपासून ते साडेचारशेपर्यंत आहे. इकडे नावाचं आहे बघा, हे पण आहेत मस्त मस्त सुंदर आहे ना डेकोरेशनसाठी घरी. आणि हे अगरबत्तीचं आहे, धूपचं आहे ना?
ये धूप का है, ये वन फिफ्टी का है।
धूपचं आहे. कितीला आहे? दीडशे रुपये. हे काय मोबाईल स्टँड?
ये चश्मा स्टैंड है सर।
अच्छा, चष्मा स्टँड आहे. हे अगरबत्ती स्टँड कितीला आहे?
ये अगरबत्ती
अगरबत्ती स्टँड?
ये वाला वन फिफ्टी का रहता है।
अच्छा, हे दीडशे. आणि हे वाले?
ये वाला टू।
हे अडीचशे रुपये अगरबत्ती स्टँड आहे. आणि बघा, हे गेम आहेत लहान मुलांचे.
हे बघा, लहान मुलाचं कोलपटणे आहे आणि लाटणे आहे. कितीला आहे?
वन फिफ्टी
दीडशे रुपयाला आहे. हा टिश्यूचा आहे ना?
ये टिश्यू पेपर ये साढ़े पाँच सौ का है, पूरा वर्क किया हुआ है।
कितीला आहे टिश्यूचा आहे? साडेपाचशे. अच्छा, हे साडेपाचशे रुपयाला आहे. हे बघा, हे मोबाईल स्टँड आहे, सुंदर आहे. यामध्ये मोठी साईज पण आहे, बासुरी पण आहे. इकडे काय आहे ते? गाड्या आहेत काय?
ये गाड़ी है,
अच्छा, हे गाड्या आहेत. आणि ज्वेलरी बॉक्स दाखवा ना मला मोठे मोठे जरा.
ये पूरा पूरा हैंडमेड है, चारों तरफ से पूरा वर्क किया हुआ है, ये पूरा वर्क।
हम्म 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 सुंदर वर्क केलेलं आहे. कितीला हा?
ये बारह सौ का है,
अच्छा, बाराशे रुपयाला आहे. इथं मनी बँक आहे. हे छोटे छोटे चमचे आहेत. हे बघा, साखर विकर हळद बिळद काय कितीला आहे?
ट्वेंटी का एक रहता है।
अच्छा, वीस रुपयाला एक आहे. आणि हे बघा, इकडे पॉट आहे छोटे छोटे लाकडाचे. ह्या गाड्या आहेत. इकडे ज्वेलरी बॉक्स आहे. बघा, सगळ्यात मोठा ज्वेलरी बॉक्स आहे हा. बघा, हा खालचाच सगळ्यात मोठा ज्वेलरी बॉक्स आहे. त्यामध्ये खाणे आहेत का असं ओपन आहे? तो
ओपन
ओपन आहे पूर्ण. अच्छा, आणि घड्याळ आहेत. हे बघा, इथं टोकरी आहे. ही टोकरी कितीला आहे छोटे?
ये टू हंड्रेड का है।
दोनशे रुपयाला छोटी आहे. बघा, मोठी आहे ही. बघा, ही सगळ्यात मोठी आहे.
हाँ
आणि बघा, घड्याळ पण सुंदर आहे. त्याच्यावरती आपण बघू शकतो, हे बघा, सिक्के आहेत, कॉईन आहेत, सुंदर. आणि हे बघा, हा एक की होल्डर आहे, मस्त बंद पॅक आहे. कितीला आहे?
ये नाइन फिफ्टी का है,
साडे नऊशे रुपयाला आहे. आणि घड्याळ कितीला आहे?
ये थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड।
अच्छा, पस्तीसशे रुपयाला घड्याळ आहे.
पुराने जमाने के सिक्के
हा, हे सगळे सिक्के ओरिजिनल आहेत. हो, हे बघा, हे तीन खानेवाला मसाल्याचा डब्बा आहे. कितीला आहे दादा? सातशे रुपयाला आहे. आणि हा वाला
वो सिक्स हंड्रेड,
सहाशे रुपये. आणि हा
वो छः सौ पचास का है।
साडेसहाशे रुपयाला आहे. हा बघा, हा हा सगळ्यात मोठा
ये वाला थोड़ा सा बड़ा साइज ये पंद्रह सौ का है।
पंधराशे. आणि हा हे पण पंधराशे रुपयाला, मोठी साईज आहे.
ये ये पंद्रह सौ का बड़ा साइज,
आणि इकडे बघा, हे दोनचे कितीला आहे?
ये साढ़े पाँच सौ
साडेपाचशे. आणि हा सुंदर कप आहे. कितीला आहे कप?
टू हंड्रेड का है।
दोनशे रुपयाला एक आहे. आणि हा
ये फोर फिफ्टी का है।
साडेचारशे रुपयाला एक आहे.
ले जा रहे आप।
हो, वाईनचे ग्लास पण आहे. आणि हे कोणत्या लाकडाचं आहे?
ये मैंगो वुड का बियर मग है ये सीजन किया हुआ है।
अच्छा, बँगो मँगो वूडचं आहे का हे? कितीला बोलले तुम्ही हा छोटा?
फाइव हंड्रेड
पाचशे रुपयाला आहे छोटा. मँगो वूड आहे. इकडे पॉट आहे सेम. इकडे चॉपिंग बोर्ड आहेत. हे चॉपिंग बोर्डची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
ये सेवन हंड्रेड का स्टार्टिंग।
कोणत्या लाकडाचं आहे?
शीशम का लाकूड़ है, ये वाटर प्रूफ लगा रहता
अच्छा, सातशे रुपयाला आहे. आणि हे बघा, हे रोटीचं आहे ना?
है। ये हाँ सर, हम्म
आणि हे कितीला आहे ते स्टार्टिंग?
ये थ्री फिफ्टी से स्टार्टिंग है।
साडेतीनशे रुपये स्टार्टिंग. हे मला दाखवा ना चपातीचं एक एक. वेगवेगळे पॅटर्न आहेत ना.
ये पूरा हैंडमेड वर्क किया हुआ है, ये साइडों से ऊपर से सब चपाती बॉक्स है।
हा मोठा डब्बा आहे काय?
हाँ ये दोन हज़ार का है।
कितीला आहे हा? दोन हजार रुपयाला आहे.
इसमें ये वाले पंद्रह सौ रुपये की रेंज के हैं।
अच्छा, हे पंधराशेची रेंजमध्ये आहेत का?
वॉशेबल लकड़ा रहता है ये सब,
कोणत्या लाकडाचं आहे?
शीशम का लकड़ा ये।
अच्छा, सिसमचं लाकूड आहे काय? आणि हे कसे इथे लाटणे?
ये चपाती में डिजाइन डालने के लिए वन फिफ्टी का, two two fifty, two hundred, हंड्रेड.
दीडशे. हां, ओके. आणि हे चमचे?
चम्मच हंड्रेड के हैं, सेवेंटी के हैं, फिफ्टी के हैं.
अच्छा, पन्नास, सत्तर, शंभर. आणि ही साईज दाखवा मला एक.
ये साढ़े पाँच सौ का है शीशम का, ये दस इंच का साइज,
ही साडेपाचशेला. कोणती साईज आहे ही? अच्छा, सिसममध्ये दहा इंचाची आहे.
ये वाला बारह इंच का साइज, ये सेवन हंड्रेड.
ही बारा इंचाची आहे. कितीला ही? सातशे रुपयाला आहे. आणि ही छोटी आहे का अजून?
हाँ ये छोटी, ये आठ इंच का साइज़ है, ये वाला फोर हंड्रेड का है.
चारशे रुपयाला, आठ इंचाचे आहे. इकडे अगरबत्तीचं स्टँड आहे. या साईडला आपण बघू शकतो, हे बघा, सिटिंगचं आहे. हे सिटिंगचं कितीला आहे दादा?
ये तीन हज़ार का है. ये पूरा शीशम का लकड़ा है, ये पूरा पूरा शीशम का, और ये हैंडमेड वर्क किया हुआ है, और ये ब्रास का डिजाइन किया हुआ है इसमें चारों तरफ से.
पूर्ण सिसम आहे?
इसके पिलरों पे, साइडों में, ये पैर भी इसके खुल जाएंगे, डिस्पेंडल कर सकते हो आप, अलग अलग हो जाएंगे सब.
हां, अच्छा.
हम्म डिस्पेंडल करके इसी के अंदर रख सकते हो आप.
बघा, दादाने पूर्ण खोलून दाखवलं. अरे वा, सुंदर आहे. कितीला बोलले तुम्ही याची प्राइस?
तीन हज़ार से पूरा शीशम और ब्रास का काम किया हुआ है इसमें,
तीन हजार. सिसम आहे ना पूर्ण? अच्छा, सिसमवरती ब्रासचं काम केलेलं आहे.
ब्रास का काम किया है.
आणि ही कितीला आहे?
ये भी सेम है,
सेम आहे. ही चौरस तीन हजार पाचशे.
वो तीन हज़ार पाँच सौ का है.
आणि हे वाले मोठे,
मोटे वाले चार हज़ार पाँच सौ का.
हे पण ओपन होतात का खालचं?
हाँ वो ये सारे ओपन हो जाते हैं.
अच्छा, सारे ओपन होतात. चार हजार पाचशेला.
हाँ
हे कसं ओपन होतं? हा
ये इसको पूरा अलग करना पड़ेगा, ऊपर का अलग हो जाएगा, वो एक नक्श होगा.
हां, अच्छा. आणि हे कसे ते मधले?
ये डेढ़ हज़ार, दो हज़ार, तीन हज़ार.
अच्छा, दीड हजार, दोन हजार असे आहेत. ते बघा, त्या साईडला पण मोठे मोठे आहेत. हे बघा, इकडे काय वेगळं.
एक ये स्टोरेज वाले भी रहते हैं, सामान भी रख सकते हो, बैठ भी सकते हो.
अच्छा, स्टोरेजसाठी पण आहे काय?
हाँ
कितीला आहे ते?
ये वाला तीन हज़ार का है, ये वाला अठारह सौ का है.
तीन हजार. अच्छा, हे अठराशेला आहे.
हाँ इसमें छोटे बड़े साइज होंगे, जैसा आप साइज लेना चाहें वैसा हो सकता है.
हम्म. हे बांगड्या ठेवायचं पण छान आहे. हा, बांगड्या ठेवायचं आहे.
हाँ ये अभी का स्टूल है.
अच्छा, हे बघा, हे हत्तीमध्ये आहेत ना? हे कितीला आहे छोटीवाली?
हम्म आते हैं. छोटी वाली पंद्रह सौ का है.
पंधराशे रुपयाला आहे. बघा, छोटीवाली मोठी साईज आहे. ही बघा, ही मोठी आहे. याच्यावरती मार्बल आहे ना? हे
ये मार्बल टाइल्स है.
मार्बल साईज लावलेले आहेत ना?
हाँ
कितीला आहे मोठी साईज?
ये चार हज़ार पाँच सौ का है.
चार हजार पाचशे. हे बघा, ही पण मोठी साईज आहे.
ये हिरन का डिजाइन है,
अच्छा, हे बघा हरणाचं.
टेबल है, बैठ सकते हो इसमें आप.
ते पण मार्बल आहेत ना वरती?
हाँ मार्बल टाइल्स है, टाइल्स ये साढ़े पाँच हज़ार का.
ते कितीला आहे? हा, किती? हा, साडेपाच हजार. आणि हे
ये ये फ्लावर पॉट स्टैंड है ये तीन हज़ार का है.
तीन हजार रुपयाचा स्टँड आहे. एक, दोन, तीन, चार फ्लॉवर पॉटसाठी स्टँड आहे. हा बघा, हा चौकोन स्टॅ काय
ये स्टूल सेट है सर,
सेट आहे, दाखवा.
ये एक के अंदर बना
अच्छा, तीनचा आहे. एक, दोन, तीन.
तीन तीन ये नौ हज़ार रुपये का सेट है.
तीनचा कितीला सेट आहे? नऊ हजार रुपयाला. आणि काय कोणतं लाकूड आहे?
ये शीशम का लकड़ा है और ये पूरा ब्रास का पतरा लगा हुआ रहता है सर, पूरा ब्रास का काम.
अच्छा, पुरा ब्रासचा पत्रा आहे ना हा.
हाँ
चांगली हेवी क्वालिटी हा. हे बघा, हे पण मस्त आहे.
हे कोणतं आहे?
ये भी शीशम का लकड़ा, टाइल्स का काम किया हुआ है इसमें ऊपर।
कितीला आहे ते?
ये चार हज़ार पाँच सौ का, ये वाला साढ़े पाँच हज़ार का।
चार हजार पाचशे. आणि हे साडेपाच. आणि हे बघा, हे ज्वेलरी हे बॉक्स आहेत ना वरती?
हाँ, संदूक है,
अच्छा, हे बॉक्स आहेत. तिकडे तो बघा, तो पण एक डॉर ना मस्त आहे, पण थोडा लांब आहे, मला जाता येत नाही म्हणून मी तुम्हाला इकडून दाखवतोय. तो पण छान आहे असा, म्हणजे खाली बॉक्स आहे, वरती डॉर आहे, सुंदर आहे हे पण. आणि हे बघा इकडे पण आहेत. हे बघा छोटी चेअर आहे, सेटिंगचं आहे.
छोटा चेयर है ये। ये आराम चेयर है, फोल्डेबल आराम चेयर है, फोल्ड भी कर सकते हो आप। इसमें इसमें एडजस्ट हो जाएगा, पीछे भी हो जाएगा।
कितीला ही? अच्छा, पूर्ण ॲडजस्टेबल आहे.
सेवन थाउजेंड का, हाँ, फोल्ड भी हो जाएगा ये, फोल्ड भी हो जाएगा।
किती? फोल्ड पण होते आणि स्लिपिंगसाठी पण आहे.
शीशम का लकड़ा आप देखो, देख सकते हो आप, इसको उठा के कितना हैवी पीस है, एकदम हैवी पीस है
चांगलं आहे. सिसमचा लाकूड आहे. बघूया, उचलून बघूया आपण. अरे बाप, नहीं हो, मेरे को लगता दोनों हाथ लगाना पड़ेगा, एक हाथ से नहीं होने वाला है वो. कितीला ही चेअर?
ये। सेवन थाउजेंड का।
सात हजार.
तो ये गिट्टी जो रहती है ना, ये इसको एक प्रेशर के लिए बहुत काम की चीज़ है सर।
अच्छा, कमरेसाठी काय?
इसको डॉक्टर लोग भी यूज़ करने को बोलते हैं सर।
हां,
हाँ, इससे को प्रेशर हो जाता है, कमर का दर्द वगैरह सब निकाल देती है।
अच्छा, सुंदर. आणि हे बघा हे चेअर.
ये चेयर है, फोल्डेबल है, इस तरीके फोल्ड भी कर सकते हो आप, इसको बैठ भी सकते हो और इसका यहाँ से पैर भी निकल जाएगा, यहाँ से अलग अलग भी हो जाएगा।
अच्छा, हे पाय पण निघतात, म्हणजे पूर्ण ओपन होऊ शकते ही.
हाँ, पूरा ओपन हो जाएगा। ये ये चार हज़ार पाँच सौ का है।
कितीला ही चेअर? चार हजार पाचशेला. आणि हे बघा, एक कॉर्नर आहे तिकडे. एक कॉर्नर कितीला आहे ते?
ये कॉर्नर साढ़े तीन हज़ार का ये वाला, ये वाला आठ हज़ार का, ये शीशम वुड है।
साडेतीन हजार. आठ हजार. अच्छा, तो सिस्टमचा आहे म्हणून तो साडेआठ हजार रुपयाला.
और एक वो आएगा वो साढ़े पाँच हज़ार,
तो साडेपाच हजाराचा आहे. आणि हे बसायची कितीला आहे ते?
तो साढ़े आठ सौ का है।
साडेआठशे रुपयाला आहे, सेटिंगचा आहे. हे बघा इकडे तसंच सेम आहे, तीनचा आहे, है ना, तीनचा आहे, तसंच आहे.
ये आठ हज़ार का सेट
हे आठ हजाराचा सेट आहे. हे आठ हजाराचे तीनचा सेट आहे. आणि हा बघा, हा पण एक हे बघा.
ये पूरा बाहर आएगा
हम्म, सुंदर. आणि हे कितीला आहे?
तीन हज़ार।
तीन हजार रुपयाला. काही आपण एका कोपऱ्यामध्ये ठेवून आहे ना, त्यावरती शोपीस ठेवू शकतो. आणि हे बघा, इथं पण हा कॉर्नर एक आहे. हे बघा, हे असं पूर्ण लाकडाचं आहे. जर आत्ता हे सध्या तुम्हाला दोन फेब्रुवारीपर्यंत एक्झिबिशन आहे ना हे, जरी आत्ता सध्या तुम्हाला दोन फेब्रुवारीपर्यंत जर पाहिजेल असेल तर माटुंगा ईस्टला आहे ना, नप्पू गार्डनमध्ये हे एक्झिबिशन चालू आहे.
हाँ, दोन दोन फरवरी।
तर इकडे आपल्याला हा स्टॉल पूर्ण बघायला मिळणार आहे. आणि होम डिलिव्हरी आहे का दादा आपलं?
नहीं तो छोटा छोटा सामान है, यहाँ से लेके जा सकते हो।
अच्छा, इकडेच घेऊन जाऊ शकतो.
ज़्यादा ज़्यादा जो सामान लेंगे उनको होम डिलीवरी हो जाएगा।
अच्छा, आणि सम अभि समजा एक्झिबिशन जर न नसेल तर नंतर कॉन्टॅक्ट आला, कॉल आला तर मग होम डिलिव्हरी होते का?
होम डिलीवरी, हाँ हाँ, होम डिलीवरी दे देंगे। कॉल आएगा तो होम डिलीवरी दे देंगे।
होतं ना तेव्हा? हां, म्हणजे जर एक्झिबिशनच्या जर नंतर जर कोणाला पाहिजे असेल तर कॉल करून यांना तुम्ही यांना ऑर्डर करू शकता, तर होम डिलिव्हरी होते यांचे. त्यांचा मी आहे ना व्हिडिओमध्ये नंबर देईलच तुम्हाला. आणि बघा, हे आता पूर्ण आपण बघितलेलं सगळं कव्हर केलेलं आहे. खूप छान छान प्रोडक्ट आहे यांच्याकडे. टोकरीपासून हे बघा, चमचे पण आहे छोटे छोटे. ही बघा, ही पण मस्त आहे.
हा बघा, आपण एक मस्त आहे. हा हा कसा आहे दादा? आपण पूर्ण ओपन होतो का?
हाँ, ओपन हो जाएगा ये।
अच्छा, हा कितीला आहे?
ये दो हज़ार पाँच सौ का है।
दोन हजार पाचशे. पण हेवी आहे, एका हाताने पण उचलता येत नाही एवढं हेवी आहे. कोणतं लाकूड आहे हा?
शीशम का लाकड़, शीशम का लाकड़ है, ब्रास का नक्काशी है, पूरा हैंडमेड काम किया हुआ, वर्क किया हुआ है।
सिसम आहे ना आपण? हम्म. कामाचे पैसे, हे हँडमेड आहे ना, खूप सुंदर दिसतं काम, छान वाटतंय. हे चमचे छोटे छोटे ते छोटे.
ये राजस्थान का मेटल है, इसको डेकोरेशन में सजाने के लिए।
अच्छा, हे बघा राजस्थानचा मेटल आहे.
हाँ, ये चार हज़ार पाँच सौ का, इसमें लाइटिंग भी जलती है इसमें।
कितीला आहे याची प्राइस? लाईट पण आहे त्याला.
हाँ, लाइटिंग जलती है।
अच्छा, चार हजार पाचशेच आहे, म्हणजे रात्री खूप छान दिसेल, विथ लाईट आहे त्याला.
हाँ, और ये मेटल का और भी ट्री वगैरह
हा हे बघा झाडं बिडं पण आहे, सगळं मेटल, म्हणजे सगळे यांच्याकडे शोपीस आपल्याला बघायला मिळणार आहे. हे बघा पूर्ण आता आपण व्हिडिओ बघितलेला आहे. हा पण छान आहे, हे मस्त आहे दादा. हे बघा, हे हे कितीला आहे? ह्याच्यावरती ना कोणता लाकूड आहे तो? सिसम लाकूड आहे ना, त्यावरती देवारा ठेवून आहे ना. हा हेवी पीस आहे ना, सिसमचा लाकूड आहे, त्यावरती देवारा ठेवून आपण खाली म्हणजे सामान विमान ठेवू शकतो.
बहुत हैवी पीस है।
कितीला बोलले तुम्ही? साडेआठ हजार रुपयाचं ते. आणि त्याच्या बाजूचं ते साडेपाच हजाराचं ते. आणि हे ब्लॅकमध्ये हे पण साडेपाच हजार रुपयाचं आहे. अच्छा, एकदा नंबर सांगा ना.
Double nine two seven six four two five two zero, Asif नाम है।
Okay, चलो thank you. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.